शाळा मुलांची गेवराई आहे. आज मी आरोग्यासाठी फायदेशीर मिलेट्स समाविष्ट धान्य व त्याचे फायदे. अन्न आणि पोषण. मिलेट्स भरड धान्य आणि पोषण. आपण रोजच्या धावपळीच्या जीवनात अन्न घेताना त्यातील पोषण मूल्याचा तितकाच विचार करत नाही. त्यामुळे आज लहान वयात आपल्याला अनेक आजारांना बळी पडवे लागत आहेत. आज जंक फूड खाण्याचे प्रमाण वाढत चाललेले आहे. त्या जंक फूडमुळे आपल्याला हृदयरोग, आतड्याचे आजार, लठ्ठपणा असे आजार वाढत आहेत. यांना रोखण्याचा हा आपला प्रयत्न. बाजरी, राळा, ज्वारी, वरई, नाचणी, राजगिरा याचा सेवन खूपच महत्त्वाचा आहे. तसंच लोक हळूहळू केक, पिझ्झा, बर्गर असे पदार्थ खाते, त्यामुळे त्यांना आजार होतात. पूर्वी आपण मिलेट धान्य खायचो, त्यामुळे आपला शरीर स्वस्थ राहायचा. आज आपण ब्रेड सेवन, केक, पिझ्झा, लोक हळूहळू याकडे यायला लागले, त्यामुळे आपल्याला अनेक आजार होते. आरोग्यासाठी फायदेशीर मिलेट असल्यास समाविष्ट धान्य व त्याचे फायदे. अन्न आणि पोषण. मिलेट्स भरड धान्य आणि पोषण. आपण रोजच्या धावपळीच्या जीवनात अन्न घेताना त्यातील पोषण मूल्याचा तितकाच विचार करत नाही. त्यामुळे आज लहान वयात आपल्याला अनेक आजारांना बळी पडवे लागत आहेत. आज जंक फूड खाण्याचे प्रमाण वाढत चाललेले आहे. त्या जंक फूड खाण्याचे प्रमाणामध्ये आपल्याला हृदयरोग, आतड्याचे आजार, लठ्ठपणा असे आजार वाढत चाललेले आहेत. समाविष्ट धान्य व त्याचे फायदे. अन्न आणि पोषण. मिलेट्स भरड धान्य आणि पोषण. आपण रोजच्या धावपळीच्या जीवनात अन्न घेताना त्यातील पोषण मूल्याचा तितकाच विचार करत नाही. त्यामुळे आज लहान वयात आपल्याला अनेक आजारांना बळी पडवे लागत आहेत. आज जंक फूड खाण्याचे प्रमाण वाढत चाललेले आहे. त्या जंक फूडमुळे आपल्याला हृदयरोग, आतड्याचे आजार, लठ्ठपणा असे आजार वाढत आहेत. यांना रोखण्याचा हा आपला प्रयत्न. बाजरी, राळा, ज्वारी, वरई, नाचणी, राजगिरा याचा सेवन खूपच महत्त्वाचा आहे. तसंच लोक हळूहळू केक, पिझ्झा, बर्गर असे पदार्थ खाते, त्यामुळे त्यांना आजार होतात.